जय सेवालाल. आज पंधरा फेब्रुवारी राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. विचारपीठावर स्थानापन्न असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल भाऊ राठोड, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व उपस्थित इथं असलेले गावातील सर्व मान्यवर, सेवालाल महाराजांच्या या जयंती उत्सवामध्ये आपण सर्वजण संमेलित झाला आहात, त्याबद्दल प्रथम आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. कोणत्याही कार्यक्रमाचं औचित्य अतिशय महत्त्वपूर्ण असतं. आपल्याही गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा जन्मोत्सव सोहळा आपण साजरा करत आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या सर्व जाती, धर्म, भाषा या सगळ्यांची विभिन्नता असताना सुद्धा आपण अतिशय सुसंस्कृतपणे समृद्ध आपण जीवन जगत आहोत. आपल्या आजूबाजूला वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक अतिशय गुणागोविंद्यानं राहत आहेत आणि याची दरवर्षी आपण आठवण या महान अशा पुरुषांच्या जयंती निमित्ताने करत असतो. जयंती असेल, पुण्यतिथी असेल, हे साजरी करण्याचं महत्वाचं कारण म्हणजे आमच्या शाळेत असलेले जे विद्यार्थी आहेत, आपल्या गावातील जे पुढची भविष्यातील उगवते सूर्य आहेत, या सर्व लेकरांना या महान अशा लोकांच्या कार्याची, विचारांची ओळख व्हावी आणि त्या विचाराप्रमाणे त्यांनी सांगितलेल्या वचनाप्रमाणे आपण वागलं पाहिजे. तत्कालीन व्यवस्थेमध्ये कसल्याही प्रकारची आधुनिकता नसताना या माणसांनी समाज जोडून ठेवला. का ठेवला असेल? त्यांना कुठंतरी भविष्यातील ह्या गोष्टी समजल्या असतील. समाज एक राहिला, आपण सर्वजण एक राहिलो, एकोप्यानं राहिलो तरच प्रगती करू शकतो. अशा अनेक बाबी त्यांच्या लक्षात आल्या आणि या ठिकाणी सेवालाल महाराजांच्या जयंती निमित्ताने काही आपले लेकरं बोलणारच आहेत. यासोबतच आणखी एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की मागील चार दिवसाखाली माननीय राम प्रभू राठोड यांचे चिरंजीव आमच्याकडे आले आणि त्यांनी बाबा सर म्हटले किंवा सेवालाल महाराजांच्या जयंती निमित्ताने काही एक दोन स्पर्धा घ्या, त्याचं मी मुलांना बक्षीस देतो. त्यांच्या त्या विचारांचं आम्ही स्वागत केलं. चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि भाषण स्पर्धा घेतल्या. या तीनही बक्षीस या स्पर्धेचं या ठिकाणी बक्षीस आहेच. आणि मला त्याचा आनंद वाटला की विचारांची पेरणी अशीच केली जायला पाहिजे. आपण उत्सव तर आपल्या घरी मनवतो, समाजामध्ये पण मनवतो, पण खऱ्या अर्थानं विचारांची पेरणी या शाळेमधूनच केली जाते आणि तो विचार आम्ही या ठिकाणी संपन्न केला. मागील चार दिवसात त्या स्पर्धा घेतल्या, त्याचं पारितोषिक या ठिकाणी आपण वितरित करणार आहोत. या माध्यमातून आपण सर्व या उत्सवामध्ये सहभागी झालात त्याबद्दल सर्वांचे आभार. ही खऱ्या अर्थानं उद्याची नांदी आहेत, हीच लेकरं आपली उद्याची ही विचार पेरणी करणारी आहेत. आपल्या गावाचं नाव असेल, आपल्या शाळेचं नाव असेल, तर ही पुढे जाणारी गोष्ट आहे. आणि ही संत सेवालाल महाराज बघा, इतके वर्ष झालं तरी त्या माणसाचं नाव कायम आहे, म्हणजेच कुठंतरी विचार जिवंत आहेत. आणि ही विचार सतत पुढं पुढं गेली पाहिजेत आणि ते जाण्यासाठी आपल्याला सातत्यानं काही ना काही कृतिशील कार्यक्रम करायला हवेत. केवळ आपण येणं, प्रतिमेचं पूजन करणं, हार घालणं याच्या पलीकडे जाऊन कुठंतरी कृतीचं, विचारांची पेरणी आपण केली पाहिजे. आणि या लहान मुलांमध्ये ती जेव्हा होईल तेव्हा ते पुढचे उद्याचे आपल्या पूर्ण समाजाचे पुढे घेऊन जातील, यात काही शंका नाही. आणि आज सर्वत्र आपण पाहतो संत सेवालाल महाराजांच्या विचारांची पेरणी करणारे गावागावात अनेक आपल्या समाजातील असतील, इतर समाजातील असतील, आमच्यासारखे सगळ्या लोकांचे यामध्ये फार मोठं योगदान आहे आणि ही पेरणी अशीच केली जावी, एक एवढी अपेक्षा ठेवून मी या ठिकाणी माझं प्रस्ताविक थांबवतो. जय सेवालाल.